सर्वप्रथम चालक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आता त्यांनी सांगितले सूत्रसंचालनामध्ये मी राजकीय वक्ता नाही आहे, समाजसेवक आहे, फक्त मी भावना व्यक्त करू शकतो. तर एवढंच ह्या माध्यमातून सांगतो, माणूस जन्माला येतो व माणुसकी निर्माण करावी लागते. त्याचप्रमाणे आमचे मित्र रियाजभाई सर्व रिक्षा चालकांना इथं बोलून दरवर्षी म्हणजे तिसरा वर्ष आहे ना हे, प्रत्येक वर्षी म्हणजे ह्या वर्षी तिसरा वर्ष आहे, तिसरा वर्षी बोलून जे चांगलं काम करतात, म्हणजे काय बघून देतात पुरस्कार मला माहित नाही, पण जे चांगलं काम करतात ते समाजामध्ये त्यांना आणून आपण पुरस्कार देत असताल, म्हणून सर्वप्रथम मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ह्या माध्यमातून एवढं सांगतो की आपण सर्वांनी रियाजभाईच्या पाठीशी राहायला पाहिजेत, कारण संघटना वाढीव करत असताना आपला जो नेता आहे, नेत्याच्या पाठीशी आपण राहिले तरच संघटना वाढ होऊ शकतो. आणि आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या म्हणजे संघटनेमार्फतच सोडावा लागतो. मी समाजकारण करत असताना आता सरांनी सांगितलं की राजकारणात पण नाव येतोय म्हणून, तर काय येतो की आपण समाजामध्ये काम करताना आपण एक पद मिळालं तरच आपण समाजासाठी काम करू शकतो, नाहीतर काय साध्या माणसाला कोणी ओळखत नाहीये. तर एवढंच ह्या माध्यमातून मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि रिक्षा चालकांना एवढंच विनंती पण करेन, आपण खूप कष्ट करता, शेवटी आपण पण एक सेवाच करता जनतेसाठी, हे करत असताना सुद्धा आपल्या मुलं पण शिकले पाहिजेत, हे प्रत्येकाने काळजी घ्यायला पाहिजे. एवढंच या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करतो मी. आणि जेवढं होतं तर मी तर सध्या राजकीय पदावर नाही, पण रियाजभाईंना एवढं आश्वासन देईन, ज्यावेळी सगळ्यांच्या आशीर्वादाने एखादं पद मिळालं तर तुमच्या जेवढ्या समस्या आहेत तुमच्या पाठीच राहील, तेवढंच मी या माध्यमातून शब्द देतो मी. आणि ह्या कार्यक्रमाला मला बोलवून याच्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.